माझा सर्वांना नमस्कार. आपण इथे हळदी कुंकवानिमित्त एकत्र जमलो आहोत. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे स्त्रीच्या सौभाग्याचा, सन्मानाचा आणि भारतीय संस्कृतीतील एक फार सुंदर क्षण आहे. नुसतं चूल मूल आणि काम काम न करता स्त्रीने एकत्र येऊन हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र येऊन हा क्षण.
नमस्कार, दैनिक युवक आधारमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज रुई नालकोल या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त सर्व महिला एकत्रित येण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण आज पाहणार आहोत की महिलांचा उत्कृष्ट साथ कसा आणि कोणत्या पद्धतीने यांनी एकत्र येण्यासाठी काय केलं आहे. तर आज जनाबाई आनंदराव बनसोडे यांची मुलं SP, PI या पदावर का शेतीतून कामं करून यांनी या पदावर त्यांनी पोहोचवलेलं आहे. तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर मामी, कार्यक्रम हा कसा वाटला आणि आणि आता घ्यायला पाहिजे महिला?
छान वाटला. घ्यायलाच पाहिजे. मुलांचं शिक्षणच चांगलं चांगलं आहे. मी घेतलं म्हणून मुलं अशी झाली ना अधिकारी. हा, माझ्या मुलांना तर ही बी नव्हतं, लाईट नव्हती, खांब्याखाली अभ्यास केलाय.
या सर्व महिलांना काय सांगशील, कसं काय मार्गदर्शन करशील?
त्यांना सांगेन, मुलांना चांगलं शिकवा, हे करा. हा, मग सांग काय सांगायचं दुसरं आहे की नाही? हा, मुलांना चांगलं शिकवा ना शाळा, तर चांगले होते, चांगलेच पाहिजेत.
ह्या माध्यमातून महिलांना मार्गदर्शन करते.
हा, करते ना.
आपल्या गावचे प्रथम नागरिक मॅडम आहेत. मॅडम, हा कार्यक्रम घेण्यासाठी तुम्ही किती महिलांशी संपर्क करून आणि कार्यक्रम घेण्यासाठी तुम्ही महिलांना कसं एकत्रित आणलं?
आता हळदी कुंकाचा कार्यक्रम हा तर आम्ही दरवर्षी घेतोच, पण ते एक निमित्त असतं हळदी कुंकाचं, पण त्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात. आणि मी असं जास्त तयारी न करता दुपारी फक्त मला कळलं की आपलं घेऊ म्हणून, त्यानंतर मग जेवढं फोनवर केलं तेवढं सगळ्या फोनवरती सगळ्या महिला आल्या आणि त्यांनी हळदी कुंकाच्या निमित्ताने हे एकत्रीकरण होतं आपलं.
हे सर्व महिला एकत्र आल्याच्या नंतर एक जे घरगुती जे काय चर्चा या संदर्भात याच्यातून माहिती होऊन मुलांचं कसं करता येईल या संदर्भात म्हणजे एक चर्चा होती म्हणून.
आणि ह्याच्यामध्ये काय होतं, महिला एकत्र आल्या म्हणजे प्रत्येकाची मुलांची बी चर्चा होती की बाबा कसं घ्यायचं त्यांचं, कसं करायचं. आता काही कसं असतं, काही ना काही माहिती बी नसते त्यातली माहिती की बाबा आपल्याला मुलाचा कोणत्या प्रकारे अभ्यास घ्यायचा, कसा घ्यायचा. मग काय होतं, एकत्रीकरण आलं, चर्चा झाल्याच नंतर त्यांच्यामध्ये ते हे होतं, माहिती होऊन जाते की बाबा कसं कोणत्या पद्धतीने हे करायचं म्हणून घ्यायचं.
तर अजून आपल्यासोबत अजून काही महिला बोलण्यासाठी उपलब्ध आहेत, तर आपण पाहूया महिलांचा प्रतिसाद कसा आणि कोणत्या पद्धतीने आहे तो. तर हा कार्यक्रम कसा वाटला आणि कार्यक्रम घेण्यासाठी अजून काय प्रयत्न केले पाहिजे?
कार्यक्रम एकदम मस्त होता आणि मॅडमनी आणि संध्याताईंनी बी जी मदत केली किंवा जे त्यांनी प्रतिसाद दिलाय तो एकदम उत्तम होता. ह्याच्यापेक्षा काय वेगळं जरी करता आलं तर मॅडमला मी विनंती करते की तुम्ही ह्याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर करा, आम्ही जी लागेल ते मदत करायला तयार आहोत.
या कार्यक्रमामध्ये सर्व महिला एकत्र आल्यानंतर तुम्हाला म्हणजे इतर गोष्टींची बी चर्चा होते आणि महिला एकत्र येऊन विचार वाढतात.
हा, वेगवेगळे विचार एकामेकाचे ऐकायला मिळतात, नवीन जुनं काय ऐकायला भेटतं आणि ह्याच्यातून सगळ्या महिला एकत्र येतात, नाहीतर अशा महिला एकत्र येत नाहीत आणि त्यांच्या मनातलं पण नवीन जुनं ह्यामध्ये कळतं.
हळदी कुंकुमचा गावात सरपंच यांनी ठेवलेला आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरपंचांनी म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम जो ठेवला आहे तो खरंच खूप छान कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम ठेवला त्यानिमित्त सर्व महिला एकत्र आल्या, सर्वजणांनी सर्व महिलांनी भाग घेतला. त्या एकत्र आल्यामुळे म्हणजे महिलांना एकत्र यायला हा खूप छान संधी आहे असं मला वाटतं. आणि हां, त्यांनी जे आज जो महिला मेळावा भरवला आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, असे त्यांनी दर प्रत्येक वर्षी असा उपक्रम ठेवायला पाहिजे असं मला वाटतं.
तर आपण पाहिलं सर्व महिला आनंदमय वातावरणामध्ये आपला मकर संक्रांतीचा कार्यक्रम हा साजरी करत आहेत आणि याच्यामध्ये महिला सर्व एकत्र आल्यानंतर पुरुष मंडळी हे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने एकत्र येत असतात, पण महिला शक्यतो इतर कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्या कार्यक्रमामध्ये एकत्र येता येत नाही त्यांना. हा त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म संध्या सरपंच यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यात त्यांना सपोर्ट सरपंच होते तात्यासाहेब नालकोल यांनी मोठ्या प्रमाणात दाखवला आणि त्यामधून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हा साजरी करण्यात आलेला आहे. मारुती सत्रे, दैनिक आधार न्यूज, युवक आधार न्यूज, रुई नालकोल, तालुका जिल्हा बीड.